नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात लवकर केली. आता सकाळी दीदीचा डबा चालू आहे. दीदी थोडी उशीर जाते, आता साडेआठपर्यंत जाते. मग माझं पण थोडं आरामात चाललं आहे का, पाणी वगैरे भरून म्हणजे नंतर जेवणाला लागते. तर आता काय बनवते ते दाखवते तुम्हाला. हे बघा, परवा मी चवळीच्या शेंगा आणलेल्या. एक ताई मला बोललेली मागच्या वेळेस दा मी दाखवली की नाही माझ्या लक्षात नाही, ते ताई बोलले मला रेसिपी दाखव. तरी चवळीच्या शेंगा मी स्वच्छ अशा धुवून आणि कापून घेतल्यात बारीक, जशा पाहिजे तशा. दोन मोठे कांदे घेतले, हिरवी मिरची, मिरची तिखट नाही आहे, आणि लसूण चेचून घेतला आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली. आता जिरं मोहरीची फोडणी घालणार आहे. मोबाईल स्टँडला लावते. पीठ वगैरे भिजून ठेवलं इकडे. कढई गरम झाली आता. मसाल्याच्या डब्यात मोहरी एकत्र झाली. ती आता गावावरून दिली सासूबाईने, ती भरेल एका डब्यामध्ये. मग
आज पप्पांना आजार जमला होता.
हां उठू का त्यांना?
नाही, लवकर
जिरं घातलं, लसूण मिरची आणि कढीपत्ता एकत्रच टाकते सगळं. कांदा टाकते, कोथिंबीर कापून ठेवली ते टाकते. थोडीशी परतून घेते कांद्याबरोबर. अर्धा चमचा हळद घालते इथे. आता दुसरे कुठले मसाले नाही आहे, म्हणून फक्त हिरवी मिरची, लसूण, जिरं असं कांद्यामध्येच बनवायचे. आणि टाकून ठेवलेल्या चवळीच्या शेंगा. अंदाजाने एक चमचा भरून मीठ घेतलं, थोडंसं लागणार आहे. आता गरज वाटली तर थोडंसं पाण्याचा फक्त असं देऊ शकता, जरा असं शिपका बोलतो ना आपण असं. पण कोवळ्या असेल तर काही द्यायची गरज नाही, पण ह्या थोड्याशा मला निबर वाटत आहे. थोडंसं पाण्याचा शिंतोडा देणार आहे, मग वाफेवर चांगल्या होऊन जाणार बारीक गॅसवर.
जिरा पावडर, धना पावडर टाकू शकता, पण मी नाही टाकत आहे. आहे जिरा पावडर डब्यात, पण नाही टाकत मी. अगदी थोडासा बघा असं हातावर घेऊन बस एवढंच घ्यायचं. आता कांद्याचं वगैरे पाणी उतरेल मिठाचं, त्यामध्ये शिजून जातील बारीक गॅसवर. आता हे मी एक साईडला ठेवते आणि चपात्या करायला घेते दीदीला, नंतर दाखवते भाजी झाल्यानंतर. बारीक गॅसवर एकदा मध्ये मध्ये झाकण काढून हलवत राहायची. हे बघा भाजी झाली तयार. गॅस बंद केला आहे. वाफेवर छान शिजली एकदम. असं दोन किंवा तीन चमचे पाणी घातलेलं मी, तेवढ्यामध्ये छान शिजली. कोवळी असेल तर अजिबात पाण्याची गरज पडत नाही. तुम्हाला दाखवते बघा, माझ्या पिठाचे हात आहे, एकदम व्यवस्थित शिजले. हे बघा. तर आता दीदीचा डबा भरते, पहिले थंड व्हायला ठेवते. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता संध्याकाळचे सात वाजलेत. सात नाही, माझंच लक्ष नाही, पावणे आठ व्हायला आले, मीच बघितलं नाही घड्याळ अजून कधीच. आणि आता निघालेत बाहेर. आता बाहेर काही ते ट्रायपॉडचं एक काहीतरी झाले सकाळपासून, बोले मला त्याने शूट घेता येत नाही आणि त्या छोट्यावर अजिबात मोबाईल बसत नाही, मोबाईल सहित खाली पडतोय ते हलकं. तर ट्रायपॉड झाला हलका, मोबाईल झाला जड, तर तो तोंडावर पडतोय तसा तो. मग आता बघते त्याचं काय झालं ते करून आणते. चला, आणि काय फ्रूट वगैरे संपले घरातले, भेटलं तिकडं जायला भेटलं तर फ्रूट वगैरे आणते. चला, आज खूप दिवसांनी त्या मार्केट साईडला चालले, बरेच दिवस तिकडे गेले नाही. तर चला मग आता जाऊया. तर ट्रायपॉड बनवून घेतला हे बघा. आणि आता इथं बघा पाठीमागे दिसतं हे मार्केट, जे फ्रूटचं मार्केट आहे. आता लाईट येते इथे, फ्रूटचं मार्केट आहे तिथे. आता घेते थोडंफार काहीतरी. आता आले तिथे तर जवळ साहेब चालले पुढे, कारण ॲपल वगैरे आता थोडेसेच राहिले घरामध्ये, तर बघू काय काय घेणं होतंय.
तर आलेत मी घरी आता, नऊ वाजले बघा, पावणे आठ वाजता गेले आणि नऊ वाजता आले. पण मार्केट जवळ आहे, पण सारखं आता सध्या जायला नाही होत आहे. अगोदर सारखे सारखे जायची, पण आता साहेबच एक गे त्यांच्या कामानिमित्त गेले तर तिकडं फ्रूट वगैरे आणतात. पण आता मी गेले ते ट्रायपॉडसाठी गेले, ते यशने क्रिकेटला नेलेला आणि त्याचं माझा मोबाईल लावायचं आहे असे ते तोडूनच आणलं. <laughs> ते ज्याच्याकडे घेतला मग ट्रायपॉड तोच भैया बनवून देतो मग दरवेळेस. आता पण त्यांनी मग ते नवीनच टाकलं तुटलेलं. कालपासून मोबाईलच लागत नव्हता ट्रायपॉडला, छोट्या याच्यावर लावायचे तर जमत नव्हतं. तर फ्रूट आणले, आता काय काय आणले ते दाखवते तुम्हाला. मी अगोदर तुम्हाला दाखवले द्राक्षे, ते लाल कलरचे द्राक्षे बाहेरगावचे. तर हे असे हे द्राक्षे आहेत. तिकडे मार्केटला गेलो तर तीनशे रुपये किलो भेटतात आणि इकडे आपण लोकलमध्ये घेतलं तर साडेचारशे रुपये किलो भेटतात. तर मार्केटला गेल्याचा फायदा असतो. आणि हे संत्रे गोड असतात, खूप गोड असतात हे खायला, छोटे असतात, हे तीनशे रुपये किलोने देतात. आता सध्या फ्रूटवर जोर आहेत माझा. डाळिंब आणलेत माझ्यासाठी साहेबांनी, जबरदस्ती घ्यायला लावलेत. आणि सफरचंद हे तीन किलो आणलेत मी, तिथे दोनशे तीस रुपये आणि हेच इकडे आपल्याला तीनशे रुपये किलो भेटतात. दोनशे तीस रुपये किलोनी तिथे घेतले, हे तीन किलो रोज लागतात. सध्या तरी आता एवढंच आणले फ्रूट जे रोज लागते सकाळचं.
हे बघा ताई, मी तुम्हाला बोललेले ना मोगऱ्याला आपल्या खूप कळ्या आल्या आणि आज त्याचे फुलं सगळे उमलले बघा. पण हे झाड आहे ना मी साहेबांनी इकडे घ्यायला लावलं थोडंसं, आणि या फुलांचा एवढा सुगंध भारी येतोय मस्त घरामध्ये. आता त्यांनी इकडं आतमध्ये खूप फुलं आहे, आता एवढं वरच्यावर असेच दिसतंय हे. पूर्ण झाडाला गच्च भरून फुलं आलीत बघा. एवढं छोटं झाड आहे. सगळे झाडं त्यांनी इकडे तिकडे केले. आता गवती चहा लावायचा राहिलेला तो पण लावला. जे म्हटले फुलांची जे रोज मला घ्यायला लागतात ते असे जवळ घ्यायला लावले ते. आणि विजा चमकताय बघा कसं जोरात आता पाऊस येणार आहेत. खूप जोरात आवाज करतोय पाऊस. मी खाली गेले होते पण पावसाचा आवाज बघून आले वरती परत. मग
मग तुमच्या त्या बोचन लावले टोपा इथे ठेवलं.
हे सफेद जास्वंदाला एक दोन दिवस पाणी नाही घातलं, त्याच्या सगळ्या कळ्या अशा तुटून तुटून पडायला लागल्या. आणि लाल जास्वंदाला बघा आणि खूप छान कळ्या आल्या मोगऱ्याबरोबर, त्याला पण इथं जवळच ठेवलंय. तर छान झालंय असं जवळ घेते. तुम्हाला बोललेले संध्याकाळचे दाखवेल एक दिवस, तर म्हणून आता रात्रीचं फुलं खूप छान दिसतंय. चला आता हे सफरचंद वगैरे आता एवढे बसणार नाही, एखादा किलोचा म्हणा सफरचंद आणि बाकीचे एवढं फ्रूट ठेवते, कारण कालच भाज्या वगैरे आणले ते फ्रीजमध्ये. हे पण अजून काय काय मसाले वगैरे फ्रीजमध्ये जागा नाही राहिली आता जास्त, थोडेसे ठेवते, बाकीचे थोडे आता स्वच्छ करते. दीदी आली नाही अजून, येते आता तिच्या पप्पांनी ती येते. तर आता मी सगळं ठेवून देते तोपर्यंत. चला ठीक आहे, आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.